प्रयागराजच्या पुण्यभूमीवर कुंभमेळा भरला असून यामध्ये किन्नर आखाडा हा सर्वांचा लोकप्रिय आखाडा ठरत आहे. जगभरातून भाविक भक्तगण आशीर्वाद घेण्यासाठी या किन्नर आखाड्याकडे येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या किन्नर आखाड्याच्या निर्मिती करताना आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी मोठा लढा उभा केला होता. या लढ्याविषयी संपूर्ण माहिती किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर संजना भारती यांनी दिली. तर चला पाहूयात महामंडलेश्वर संजना भारती काय म्हणाल्या.
माताजी नमस्कार, नमो नारायण.
ओम नमो नारायण. जय जुना किन्नर आखाडा. मी महामंडलेश्वर संजना भारती. तुमचं सगळ्यांचं कुंभमेळ्यामध्ये स्वागत आहे. जे कोणी भक्त आहेत, प्रेक्षक, जे कोणी जे येऊ शकत नाहीयेत इथपर्यंत, ते तुमच्या माध्यमातून बघतायत, तर त्यांच्यासाठी सगळ्यांसाठीच आशीर्वाद आहे.
काय सांगाल, किन्नर आखाड्याची स्थापना कधी झाली? आता मोठ्या प्रमाणात इथं आता गर्दी दिसतेय, भक्तगण येतात तुमच्या दर्शनासाठी. काय सांगाल, हे सगळं बघितल्यानंतर काय वाटतं तुमच्या मनाला?
आता हा आमचा चौथा कुंभ आहे. किन्नर आखाडा स्थापित करण्यामागे बराच काही होतं, बरंच काही करावं लागलं, बराच खूप मेहनत झाली, खूप त्रास झाला. आमच्या आचार्य आहेत लक्ष्मीनारायणजी त्रिपाठी, त्यांनी खूप कष्ट घेतले, त्यांच्या मागे आम्हीही उभं राहिलो आणि हा किन्नर आखाडा स्थापित झाला. देव, दक्ष, देव, यक्ष, गंधर्व आणि किन्नर. तर किन्नर हे आधीपासूनच उपदेवतांच्या श्रेणीमध्ये मोडतात. त्यांना कोणाची संमतीची गरज नाही. त्यांचं आत्ताच नाही पण पुराणात सुद्धा तुम्हाला उल्लेख मिळेल. तर आखाडा स्थापन करण्यामागे हे सगळे कारण होतेच. आणि आम्ही लोक जसं आपण बघतो आता इथे किन्नर आखाडा आहेत, आमचे मागणारे लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये आपल्या भागामध्ये जोगती परंपरा आहे. मी स्वतः एक जोगती परंपरातनं आलेली आहे. तर महाराष्ट्रात जोगती परंपरा आहे, तर आम्ही तिकडेही तेच काम करतो, लोकांना आशीर्वाद देण्याचेच काम करतो. लोकांची जी काही धार्मिक जे काही परंपरा आहे, पद्धती आहे, त्या जोपासतो आणि त्या पद्धतीमुळे आम्ही किन्नर आखाड्यामध्ये सगळे एकत्रित आहोत. सगळ्याकडे आता हे जसं तुम्ही इथे पाहाल की हे कामाख्या माताचं हवन आहे. आता कामाख्या माताचे इथले आमचे गायत्री माता आहेत, तर त्या इकडच्या किन्नर आखाड्याच्या कामाख्याच्या त्या महामंडलेश्वर. तर ज्या जिकडच्या भागात, ज्या राज्यांमध्ये जी किन्नरांना जी धर्माशी संबंधित कामं आहेत, ती सगळी कामं किंवा ती सगळी पद्धती, परंपरा तुम्ही आमच्या आखाड्यात बघू शकता. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
काही वर्षांपूर्वी असं मानलं जायचं की अं, जर लक्ष्मीनारायण त्रिपाठींनी मोठ्या प्रमाणात हा लढा उभा केला आणि नंतर तुम्हाला कुठेतरी हे न्याय मिळाला अं, शासन दरबारी, परंतु ह्याच्या अगोदर किन्नर समाजाला एवढं स्थान नव्हतं महाराष्ट्रात असो किंवा भारतात असो. तर खरंच हे अं, चांगलं झालं का? काय वाटतं तुम्हाला? हे किन्नर आखाड्यामध्ये स्थापन झाले सगळं, हे मोठं स्वरूप आलं ह्याला, इथून पुढं अजून मोठं स्वरूप होईल, ह्याचा वटवृक्ष मोठा होईल, काय वाटतं थोडक्यात?
मी जसं तुम्हाला आधी सांगितलं ना की आमच्या आचार्य ज्या आहेत लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी इतक्या मोठ्या स्तरावर, इतक्या मोठ्या प्रमाणावर सगळ्यांशी लढा देत अगदी म्हणजे शस्त्र शास्त्र सगळ्या गोष्टी, अगदी सगळ्या गोष्टी वापरून आणि आम्ही आमचा लढा म्हणजे त्यांनी त्यांनी अगदी आपण म्हणतात ना, त्यांना तर मी ढालगज लक्ष्मी म्हणेल. ढालगज लक्ष्मी ही एक तुम्हाला माहिती असेल, इतिहास माहिती असेल तर ढालगज लक्ष्मी आपण तिला म्हणू शकतो.
मराठीत
ढालगज भवानी म्हणतात, तशी ही ढालगज लक्ष्मी आहे आमची. ही पुढे होती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, घडल्या.
सरकार हे झालं,
सरकार ने सगळ्या गोष्टी मान्य केल्या आणि आमचं स्थान किंवा आम्ही ज्या एक मेन स्ट्रीम मध्ये, एक मूळ धारामध्ये यायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी ह्या त्यांना त्यांच्यामुळे सगळं होतं. आणखीन बऱ्याचशा आहेत आमच्या ज्या कार्यकर्ता आहेत, ज्यात कुणी आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या पातळीवर हे सगळं कार्य करतात. तर लक्ष्मीनारायण त्रिपाठी जे आमचे आचार्य आहेत, तर त्यांनी धर्माच्या बाबतीत याच्यात खूप मोठं काम केलं.
मोठं काम केलं.
धर्माच्याच नाही, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण धर्माच्या बाबतीत त्यांनी खूप मोठं काम केलं आहे. आम्ही प्रत्येक गावचे, राज्याच्या जे धर्माशी जुडलेलो आहोत, जसं मी आधी सांगितलं तसे सगळे आम्ही त्यांच्याशी कनेक्ट झालो आणि हा एक कल्पवृक्ष झाला आणि पुढे पण हा कल्पवृक्ष अखंड राहील.
अं, तुम्ही अं, थोडक्यात तुमची माहिती द्या, कुठून आला काय आणि तुमचं नाव काय, म्हणजे असं असं कुठून तुम्ही हे सगळं?
मी मी जसं आधी सांगितलं की मी महामंडलेश्वर आहे, संजना भारती. आता आमच्यामध्ये मी भारती झालेली आहे, आमच्यामध्ये गिरी असतं, भारती असतं. जसं आम्ही जुना आखाड्याशी संबंधित आहोत. गिरी, पुरी, भारती आम्ही एकाच एकाच वृक्षाच्या पारंब्या आहोत. तर माझा आज परिवर्तन, मी आज पहिली भारती झाली किन्नर आखाड्यातनं. हा, तर आजच माझं हा केशार्पण वगैरे झालं आणि आज मी पहिली भारती झाली किन्नर आखाड्याची, मी संजना भारती झाली.
आजच इथं झालं.
तर खूप छान म्हणजे हो, धन्यवाद खूपच.
तुम्हाला आमच्या चॅनल कडून शुभेच्छा तुम्हाला.
आणि मी नाशिकला राहते, नाशिकला तुळजाभवानी मंदिर आहे, तिथे माझं वास्तव्य असतं. आता तसं साधू लोकांचं किंवा संतांचं एका जागेवर वास्तव्य तर मुख्य नसतंच. ते काय म्हणतात ना, रम रमता जोगी बहता पाणी, तसं असतं आमचं. इकडनं तिकडे प्रस्थान होत राहतं धर्माच्या कामासाठी, पण मूळ म्हटलं तर नाशिकच.
Thank you, धन्यवाद.